तर पिठल्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेले आहे. शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, थोडंसं सुकं खोबरं आहे, थोडंसं ड्राय भाजून घेतलं आहे मी.
ओके. हम्म. हो, भारी झाली ना टेस्ट. हा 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 हा. आणि मिरची. वडापाव रेडी.
नमस्कार मंडळी, आज आम्ही वडापाव बनवतोय घरी. त्यासाठी मी काय काय मसाले घेतले ते दाखवते तुम्हाला.
काय काय?
कोथिंबीर घेतली थोडीशी, मिरची आहे, कढीपत्ता आहे, अद्रक आणि लसूण आहे, थोडंसं जिरं घालणार त्याच्यामध्ये.
हम्म. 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 ओके. जिरं टाकणार आहे हे आपल्याला.
हां, आणि कोथिंबीर थोडीशी टाकली आहे मी.
ओके.
नंतरला आपल्याला परत थोडी वरणा घालायची.
ओके, आपण जे बटाट्याची भाजी बनवणार त्यासाठी हे सगळं आहे ना?
हो हो, लसूण आणि
अद्रक लसूण.
कढीपत्ता जरासं.
ओके.
तीन मिरच्या घेतल्यात मी, त्या मोठ्या होत्या ना, हां त्याप्रमाणे करायचं.
मिरची. आणि आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्या हिशोबानेच घ्यायच्या ना मिरच्या?
हो,
ओके. आणि थोडी, ओके, थोडी आपण हे घेतले काय, कोथिंबीर.
आम्ही तिखट कमी घेतलंय कारण चिकू पण खाईल ना. आणि जरासं जिरं
ओके, हे जिरं गेलेलं आहे आता.
हे वाटून घेऊया.
ओके. आज काय स्पेशल असं वडापाव म्हणजे असं काय खास काय आज?
खास असं नाही, तर पाऊस पडतोय मस्तपैकी, तर म्हटलं आज काहीतरी बनवूया, म्हटलं वडापाव बनवूया आज.
हम्म. हां. ओके.
तर त्या बेत
बस झालं एवढं वाटून. ओके, थोडं जाडसरच ठेवायचं ना? ओके.
एवढी बटाटे घेतले ते आपण सोलून घेऊया.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर मग फोडणीची तयारी करूया.
ओके. हे बघा, असे सालपाटं निघाली पाहिजेत बटाट्याचे व्यवस्थित, साली निघाले पाहिजेत व्यवस्थित एकदम.
साली निघायला पाहिजे.
एवढे सगळे बटाटे सोलून घ्यायचे.
हम्म,
चला थोडा चहा पिऊया, काळा चहा. हे बघा, गरम करायला ठेवलाय. काळा चहा मस्त लागतो प्यायला. आम्ही घरी काळा चहा पितो.
आम्हाला काळा चहा.
कोरा चहा मस्त, एनर्जी ड्रिंक.
इथे बटाटे सोलून झालेले आहेत.
हम्म.
कढई ठेवले तापायला, त्याच्यात जरासं खोबरं भाजलेलं, त्यामुळे त्याच्यातच तेल घालणार आहे आणि त्यातच फोडणी देणार आहे.
ओके. ओके. ओके, बघा बटाटे सोललेले आहेत. आता इकडे कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि वड्याची भाजी आहे ती बनवून घ्यायची आहे ना?
हो,
ओके. गेलेला आहे आता कढीपत्ता, राई.
कढीपत्ता, राई.
हे बघा, राई तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेतलेलं आहे त्यामध्ये. काही जण हे याला सेपरेटली फोडणी देऊन डायरेक्ट मग बटाट्यामध्ये मिक्स करतात ना, बटाटा वगैरे टाकत नाहीत त्यामध्ये, म्हणजे अशी भाजी बनवत नाहीत ना सेपरेटली, फक्त ह्या मसाल्यालाच फोडणी देऊन त्या बटाट्यामध्ये मिक्स करतात हाताने.
हो हो, नाही. हम्म.
असे बरेच असे प्रकार आहेत, सगळेजण कसे वेगवेगळ्या प्रकारने बनवतात. आता आज आम्ही कसे बनवतोय ते तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. हे बघा, मस्त फ्राय करून घ्यायचे.
हळद टाकूया
ओके,
आणि हिंग.
काय लागले?
हिंग
हिंग. ओके
ह्यात तेल जास्त नाही घालायचं, तर भरपूर जणांना तेल खूप घालतात, जरी आपण घरी बनवलं तरी पण.
ओके, हे बटाटे असे कुस्करून टाकायचे, मस्त मिक्स करून घ्यायचे एकदम व्यवस्थित. कलर बघा, मस्त कलर आला एकदम, वाव. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण बघूया. हे बघा, मस्त भाजी रेडी झाली आहे. कलर मस्त एक नंबर आलाय. आता हे थंड होऊ देऊया ना, थंड झाल्यानंतर मग हम्म
हां, इथे बेसन घेतलंय. मी पिठलं बनवणार आहे.
ओके
ते वडापावचं माहिती आहे ना पिठलं, ते मी ट्राय करणार आहे.
हम्म ओके, जसं गजानन वडापावच्या इथे मिळतं तसं.
हां हां मी ट्राय करणार आहे, बघू जमतंय का.
हम्म ओके ओके, बघूया आपण ट्राय करूया ना.
ट्राय करायला काय हरकत नाही आपल्याला.
त्यामध्ये काय काय टाकणार आहेस?
त्याच्यामध्ये मी हळद टाकते, थोडीशी टाकले, थोडंसं मीठ घालते.
ओके ओके
ह्याचं आपण बॅटर बनवून घेऊया.
ओके. अच्छा, ह्या पिठल्याचं काय करणार आहे जे केलं आहेस ते?
ते आता कढईत सोडायचं,
ओके, फ्राय करून घेणार तेलामध्ये.
तेलात सोडायचं.
ओके, बघूया प्रोसेस काय आहे तो. इकडे तेल पण तापलंय बिडाची,
म्हणून हे थोडंसंच बनवलं, जास्त नाही बनवलं.
आपण ट्राय करू ना, मस्त होईल. आणि तिथे बरेच जण, आता आम्ही पण कधी वडापाव वगैरे आणला ना तिथून, तर जास्त आम्ही ते पिठलं घेऊन येतो. <laughs> मस्त लागतं ते गरम गरम खायला, आणि घरी आणल्यानंतर थोडं गरम करून खायचं, मस्त लागतं.
छान लागतं ते. मला ते भाताबरोबर आवडतं.
आता डोंबिवली वेस्टला तिथे आहे गजानन वडापाव, बरेचसे तिथे ते पिठलं खाण्यासाठी खास करून जातात. हे बघा, पण त्यांची ती रेसिपी आपल्याला नाही मिळत ना कुठे, पण आपण आता आपल्या पद्धतीने बनवणार आहे. जर तशी सेम जर का टेस्ट आली ना तर मग काम भारी.
परत बनवायची.
<laughs>
तर पिठल्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेले आहे.
ओके
शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, थोडंसं सुकं खोबरं आहे, थोडंसं ड्राय भाजून घेतलं आहे मी, आणि दोनच पाकळ्या लसूण घेतल्या, आणि हे बेसन होतं ना त्याचा चुरा केला आहे.
ओके हम्म हम्म ओके, फ्राय. ओके, फ्राय करून घेतलेलं आहे बेसन.
हो, ते आता मी हां
तर आपण आता मिक्सरला लावणार आहे. ओके,
सगळं एकत्र करू. पाणी टाकू,
थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये.
आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं ना, आपलं कसं थोडं थोडंसं पातळ
पातळ थोडंसं वाटायला लागलं.
बारीक करायचं एकदम.
पिठलं आमचं रेडी झालेलं आहे.
ओके, मी आता टेस्ट केली, जवळजवळ आहे ना गजानन वडापावचं जे पिठलं भेटतं ना सेम जवळजवळ आलेस, जवळजवळ तुझी रेसिपी आलेली आहे तिथपर्यंत.
हे बघा. पण थोडंसं शेंगदाण्याचं जरा जास्त वाटतं.
थोडे शेंगदाणे थोडे एक्स्ट्रा झाले, हां थोडे कमी केले ना शेंगदाणे तर बरोबर एकदम रेसिपी झालेली आहे. कट टू कट आहे बघा, आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे. हे बघा मस्त झाले. मी थोडी टेस्ट केली, मीठ वगैरे एकदम परफेक्ट आहे. चला आपण आता वडे बनवायला घेऊया. भाजी पण इकडे थंड झाली आहे मस्त. हे बघा.
इथे बेसन घेतलेलं आहे.
हम्म.
आता त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे.
ओके, हे बघा मी घरीच तयार केलेलं हे पीठ आहे. त्यामध्ये काय काय मिक्स आहे ना, तांदूळ.
सगळं हां मिक्स आहे त्यामध्ये. तांदळाचं आहे, धणे आहेत त्याच्यामध्ये, थोडीशी काळी मिरी टाकली, बडीशेप टाकली, बस.
हम्म. हम्म. ओके, असं ते एकत्र दळण केलेलं आहे आपलं बेसनचं पीठ. आता थोडंसं याच्यात मीठ टाकूया आणि त्याचं बेटर रेडी करून घ्यायचं आहे.
मीठ थोडंसं टाकते कारण त्याच्यामध्ये आहे.
त्याच्यामध्ये पण आहे नॉर्मली मीठ आहे याच्यामध्ये पण. हे काय टाकते, ओवा.
ओवा
ओवा असं चुरून टाकलेला आहे. आता ही गेलेली आहे हळद. थोडं घट्टच ठेवणार आहेस ना. इकडे बघा मस्त की बेसन रेडी आहे.
रेडी आहे.
वाव, असं एवढं घट्ट पाहिजे म्हणजे कसं त्याला वडा वड्याला जे कोटिंग येतो ना तो जरा मस्त येतो.
आता याचे वडे बनवून घेऊया.
ओके, थंड झालं ना एकदम बाय.
थोडंसं गरम आहे, एवढं नाही,
ओके, एकदम मस्त असे छोटे छोटे वडे बनवून घेऊया. आता जास्त मोठे नाही करायचे, नॉर्मली. ह्याचे किती होतील वडे ना.
जास्त नाही होणार.
हम्म. भाजीचं टेक्स्चर बघताय का, भारी आहे जबरदस्त. असे एवढे वडे बनवून घ्यायचे.
तर इथे आपले बटाट्याची भाजी तयार होऊन त्याचे वडे मी थापून घेतलेले आहेत.
ओके
तर आता या बेसन पिठामध्ये मी सोडणार आहे.
ओके, हे बघा इकडे एवढ्या छोट्या छोट्या साईजमध्ये असे वडे करून घेतलेले आहेत एवढे. आणि इकडे बेसन, इकडे तेल पण तापलं आहे मस्त. त्यामध्ये आता एक एक वडा सोडूया. चला पहिला पहिला वडा सोडून घेऊया.
आता वडे सोडून घेऊया.
मस्त तेल तापलेलं आहे. हो, पहिला वडा गेलेला आहे. एकत्र किती टाकते, दोन तीन बसतील ना. हम्म.
असे सगळे मस्तपैकी फ्राय करून घेऊया. आणि हे पीठ आपलं जरा कुरकुरीत आहे ना, त्यामध्ये तांदूळ मिक्स केलेत म्हणून. मस्त आहे ना वडापावचा असा घमघमाट सुटलाय. पहिलेच वडे टाकलेले आहेत आणि हे बघा मस्त एक साईड फ्राय झालाय. तीन वडापाव बरोबर बसले एकदम.
तेल कमी सोडलंय मी.
हम्म, थोडं तेल कमी ठेवलेलं आहे. आणि कसं ह्या बिडाच्या कढईमध्ये आहे ना थोडं आपल्याला तेल कमीच लागतं, म्हणजे कमी खाते ना तेल बिडाची कढई. हे बघा, हे बघा कलर पण मस्त आला एकदम, वाव, कुरकुरीत होणार एकदम वडापाव. आपल्या वडापावची गाडी चालू करायला पाहिजे. हा,
हो हो <clears throat>
वडापावचा व्यवसाय करायला पाहिजे. हो मस्त तीन वडे रेडी झाले आहेत आणि आवाज पण येतो तसा खडखडीत एकदम, कुरकुरीत झाले एकदम, खडखडीत आवाज येतोय.
खडखडी.
तर असे सगळे हे सोडून घेऊया. हे बघा हे तीन टाकू आता. हे बघा दुसरा पण लॉट काढलेला आहे. चार काढलेस ना?
हो,
हा, या टाइममध्ये चार निघाले वडे, मस्त एकदम.
वडे ते लॉट नाही येतो,
लॉट सेकंड लॉट, इकडे फर्स्ट लॉट आहे.
तो कपड्यांचा लॉट आहे.
हे बघा मस्त तेल पण भारी एकदम तापलेलं आहे चांगलं. आणि अजून वाढवतेस का? थोडी भाजी उरलेली आहे तर आपण जेवढे लागतील तेवढेच बनवू ना.
काय मला वाटत नाही आज जेवण काय बनवायचं, आज ह्याच्याने पोट भरायचं.
हा, कारण <laughs> कसं आहे, चांगला आलाय, आवडला?
छान हा.
चिकू कसं आहे? पिठलं कसं गजानन वडापाव आहे त्यासारखं झालंय का?
मी
थोडं जवळजवळ गेलं ना रेसिपी?
वडा कुठे पण? वडा कुठे वडा?
हा हा काय वडा
मस्त झालाय पण.
चांगला आला ना, कुरकुरीत.
ए दुकान लाव की धरणा राहा.
दुकानात पाव आहे त्याचा इथं
आपण वडापावचा धंदा टाकला तरी पण चालू शकतो ना?
चालेल मग.
हा गरम आहे लय.
हा गरम आहे ना? हम्म.
आता मसाला गरम नाही, पावसाचा मसाला असतो जबरदस्त, एक नंबर.
हा
हा हा हा.
भारी झाली ना टेस्ट?
हम्म.
हा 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 चिकू खा तू,
गरम आहे.
अजून पाहिजे घे. हो हो क्या बात आहे, वडापाव कसं झालाय सोनू?
वडा कुठे?
हा वडा आहे ना, पाव नाही आहे ना?
वडा.
अच्छा पाव पाहिजे.
वडापाव आहे तर मिरची नाही मग असं होणारच नाही. हे बघा,
मिरची तर पाहिजेच, मस्त फ्राय केलेली.
मिरची पाहिजे.
थोडं लांब राहावं लागतं, व्यवस्थित ढवळ करा जरा असं. अजून खालती आहे तर अशी नॉर्मली फ्राय करायची मिरची आणि त्याच्यावरती मस्त ना मीठ वगैरे मारायचं, खूप छान लागते. अशा वडापावबरोबर ह्या मिरच्या खायला मस्त लागतात एकदम. भरपूर मिरच्या खातात. अशी पोपटी मिरची असेल तर ना, आणि काळीवाली मिरची ती थोडी तिखट लागते बरीच, पण ही ह्या किती खाल तुम्हाला म्हणजे अंदाज नाही लागणार, एवढ्या मिरच्या खाऊ शकतो आपण त्या.
हम्म. हा हा हा.
हे बघा, आता ह्याच्यावरती लगेच मीठ मारायचं, त्याच्यावरती असं मीठ टाकून घ्यायचं वरती, पूर्ण ते मिरचीला मीठ लागलं पाहिजे.
बस.
गरम गरम असते ना तेव्हाच टाकायचं. मस्त मीठ लावून घ्यायचं. एक नंबर वडापाव बरोबर खायला. बघा, वडे पण रेडी झालेले आहेत इकडे.
वडू दे वडू.
ओहो, वडापाव वडे रेडी झालेत. इकडे मिरची पण आहे. आता मस्तपैकी टेस्ट करूया, खाऊया मस्त वडापाव.
या सर्वांनी खायला.
चला, इकडे मस्तपैकी वडे वगैरे घेतलेले आहेत आणि इकडे पाव पण आहेत, इकडे चटणी, आणि ह्याच्यामध्ये काय तिखट टाकलंयस का? हे काहीतरी सेपरेट बनवलं नाही, ह्याच्यात थोडी चटणी घेऊन.
तिखट फोडणी दिलं,
आणि इकडे आणि इकडे मिरच्या पण आहेत.
त्यात मसाला घातला.
चला एक वडापाव मस्त बनवूया आणि टेस्ट करूया. वाव, काहीतरी आज वेगळा मी ट्राय करतोय. चटणी वेगळी आहे, टेस्ट करूया कशी लागते.
फाडता मला येत नाही,
हम्म
त्यामुळे पाडलाय मी.
आणि मिरची, वडापाव रेडी.
छान झालं,
मस्त. आता त्या चटणीबरोबर अजून छान लागत असेल. ॲक्च्युली ती वड्याची भाजी पण मस्त झाली, मी टेस्ट केली ना, मस्त लागत होती. पण मला वाटतं त्या चटणीची पण गरज नाही त्या वड्याला.
छान झालं.
हां, हे बघा मस्त चटणी लावली आहे. आता त्यात मस्त एक वडा घेऊया. हा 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 वडा आणि त्याच्याबरोबर मिरची, मिठातली मिरची,
कसं आहे?
भारी.
ते पिठलं जे बनवलं ना मस्त लागतंय. जवळजवळ टेस्ट आलेली आहे. गजानन वडापावमध्ये जे पिठलं भेटतं ना त्या टाईपमध्ये थोडं जवळजवळ टेस्ट आलेली आहे. थोडे अजून त्यामध्ये जे काय टाकतो आपण ते थोडं मागे पुढे केलं की टेस्ट बरोबर येईल. वडापावची भाजी खूप छान झाली आणि वडापाव मस्त कुरकुरीत झाला आहे. त्या मस्त वडापाव खायला जबरदस्त झाला वडापाव.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि
आणि भेटू असंच कोणतरी नवीन व्हिडिओमध्ये.
भेटू असं कोणतरी नवीन, तर त्याच्यासाठी बाय बाय.
नवीन व्हिडिओमध्ये.
बाय बाय आणि या वडापाव खायला.
हा या मला खायला
<laughs> चला बाय बाय.
वडापाव खायला.
आजची मस्त रेसिपी झाली वडापाव, खूप छान झाला.
येत नाही तुला.
<laughs> बोलायला.
<laughs>
हा
ओहो, hello, bye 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 bye.
hello bye bye hello bye bye.
या वडापाव खायला.
या धरा खावा खावा खावा, मस्त झालं.
कसं झाला वडापाव? मस्त झाला ना? चिकू आवडीने खातोय आज. एवढा.